नमस्कार, जय महाराष्ट्र. नवी मुंबई इथे 2 हप्त्यामध्ये 2 घटना घडल्या. महिलांवरती वाढते अत्याचार, खून आणि मानसिक छलन करून 2 महिलांना जीव गमवावं लागलं. नवी मुंबईमध्ये वाढती गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात. उरण, बेलापूर इथे दोन्ही ताज्या घटना आहेत. ह्या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. नवी मुंबई, बेलापूर, उरण हे फक्त 2 किलोमीटरचा रस्ता आहे. मी राहत आहे तिथून ते जवळ आहे. परंतु आज आपल्याला काही गोष्टी लक्षात आणून द्यायच्या आहेत. या विषयावरती आपल्याला आपले मत मांडायचे आहेत. आपण सर्वांनी शांततेत ऐकाल अशी मी आशा बाळगतो. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदू हिंदू मजबूत सरकार आहे. महाराष्ट्रात, देशात हिंदूंचं मजबूत सरकार आहे. त्यामुळं आपण आपल्या ह्या सरकाराकडून आपली सुरक्षा होत नाही आहे. काल व्हॉट्सअपला एक मॅसेज पोस्टर फिरत होता, शिंदे महिला त्यांची हत्या झाली उरणमध्ये. पण त्या बॅनरवरती असं लिहिलं होतं, झोपलेला हिंदू. चुकीचं आहे. या देशामध्ये, दोन्ही देशात आणि महाराष्ट्रात, केंद्रात आणि महाराष्ट्रात शासन हे हिंदूंचं आहे आणि मजबूत आहे. तर हिंदू शासनाने कडक कायदे करून कडक कारवाई केली पाहिजे. अशा घटना घडणाऱ्यांवरती, करणाऱ्यांवरती कडक ते कडक कारवाई करून या महिलांना न्याय मिळवून देण्याचं खऱ्या अर्थानं गरज आहे. आमचे नारायण राणेंचे पुत्र नितेश राणे, निलेश राणे हिंदूंवरती कुठे काय घटना घडली की लगेच धावून यायचे, बोलायचे. पण आज ते गप्प आहेत. ते तिथे जायचे आणि बोलायचे, हिंदूंची आमची बाजू घ्यायचे, पण आज ते घेत नाही आहेत. ही दुर्दैवाची बाब आहे. आपण सर्वांनी लक्षात घेण्याची काळाची गरज आहे. इथे राजकारण आहे, हे राजकारण चाललं आहे. त्या बॅनरवरती जेणे कोणी लिहिलं ते चुकीचं आहे आणि जे बॅनर त्यांनी पाठवलं तेही चुकीचं आहे. झोपलेला हिंदू बोलणं चुकीचं आहे. हिंदू पेटलेलाच आहे, हिंदू जागाच आहे.
या देशामध्ये अशा घटना वारंवार घडत आहेत. या देशामध्ये मोदी, शाह, फडणवीस यांचं सरकार आहे, शिंदे यांचं सरकार आहे. या महाराष्ट्रामध्ये आपण देशातल्या जनतेनं ओळखण्याची कालाची गरज आहे. या देशामध्ये पोलीस खाता आहे, आर्मी आहे खाता, अनेक भरपूर यंत्रणा आहेत देशाच्या. सर्व मजबूत असताना cut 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 firing करून ह्यांना अशा आतंकवादी कृत्य करणाऱ्या आणि महिलांवरती हत्या करून, खून करून, त्यांचं शारीरिक छल करून अशा ज्या कृत्य करणाऱ्यांवरती डायरेक्ट शूट करण्याचा आदेश ह्या सरकारने दिलं पाहिजे. पोलिसांना सूट दिली पाहिजे. पोलिसांना सूट दिली पाहिजे. पोलीस सर्वांना नियंत्रणात आणतील. पोलिसांना सर्व माहीत असतो, सर्व माहीत आहे पोलिसांना. पोलीस हुशार असतात, पण पोलिसांच्या कायदा येईल, ऑर्डर येईल ह्याची वाट पाहून तेही घुटमाळत असतात. त्यांचंही काही चुकीचं नाही आहे. परंतु आज दोन्ही ठिकाणी हिंदूंचं सरकार असून आपण हिंदूंनी पोलिसांना किंवा अनेक यंत्रणा आहेत ह्या देशामध्ये, सर्वांना सूट दिली पाहिजे, सूट दिली पाहिजे. सूट दिली तर देश आणि महाराष्ट्र हा सरळ चालेल, सरळ सुतासारखं, सुतासारखं चालेल. अशा घटना करणाऱ्यांती वेळीच या महाराष्ट्रातली आणि देशातली जनता नेहमीच त्यांना त्यांची जागा दाखवेल. परंतु ही जी घटना जी बेलापूरमध्ये घडली ती म्हात्रे परिवारामध्ये घडली. आपण कोणाचं नाव घ्यायचं नाही फॅमिलीचं, परंतु शिंदे फॅमिलीची ते उरण इथे शिंदे फॅमिलीची ते घटना घडली आहे. परंतु त्यांचं काही 19 वर्ष 2019पर्यंत व तेव्हापासून त्यांचं काहीतरी प्रकरण होतं, त्यातून ते रागाच्या रोषातून ते घडलेलं आहे आणि पोलीस तपास करत आहेत. पोलिसांनी त्या आरोपींना सर्वांना पकडलं आहे आणि मुख्य आरोपीलाही पकडलं आहे. दाऊद शेख याला देखील पकडलं आहे. पोलीस चांगल्या प्रकारे काम करत आहेत. पोलिसांना सरकारनं मदत करण्याची गरज आहे, जनतेने मदत करण्याची गरज आहे. आणि असे टपोरी, गुंड आणि नालायक समाजामध्ये लोक आहेत, अशांना वेळीच धडा शिकवून त्यांना जेलमध्ये पाठवून त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. असा कायदा या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सरकारनं अंमलात आणलं पाहिजे. आणि हिंदू हिंदू मतांपुरतं, मतं घेण्यासाठी हिंदू त्यापुरतं असं नाही राहिलं पाहिजे. आपल्याला खऱ्या अर्थानं हिंदूंना आणि हिंदूंच्या महिलांना संरक्षण देण्याची गरज आहे. या महाराष्ट्र सरकारनं बहीण माझी लाडली योजना आणली. बहीण माझी लाडली योजना आणली आहे. बहिणीला 1500 रुपये महिन्याला देण्याचं आहे. खऱ्या अर्थानं बहिणीला 1500 रुपयाची गरज नाही आहे, पण खऱ्या अर्थानं बहिणीला सुरक्षेची गरज आहे, तिच्या सुरक्षेची गरज आहे, तिची सुरक्षा पुरवा. तिला खऱ्या अर्थानं सुरक्षेची गरज आहे. एक जॉबला जाताना, कामाला जाताना, ट्रेनने प्रवास करताना, रात्रीचा प्रवास करताना त्या महिलेला, खरी बहिणीला सुरक्षेची गरज आहे. सुरक्षा योजना राबवा. या सरकारनं सुरक्षा योजना राबवली पाहिजे. बहीण माझी लाडली 1500 रुपये देऊन काही होणार नाही आहे कोणाचं, कारण 1500 रुपये लोक एका दिवसात पण कमवतात, 2 दिवसात पण कमवतात. तसं 1500 रुपये हे अशी मोठी कुठली हे नाही आहे, परंतु आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहेत आणि आमचं मजबूत सरकार आहे केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आणि आम्ही हिंदूंनी आणि सर्व समाजातल्या लोकांनी पेटून उठण्याची गरज आहे. आता आपण हिंदू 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 झोपलेला हिंदू हे चुकीचं आहे, पण ते त्याने जे कोपरखैरण्याला ते बेलापूरची महिलेचे तिकडे केले रबालेला, ते ते हिंदूच होते, ते मंदिरातले पुजारीच होते. तसं आपण हा पण विचार करण्याची गरज आहे. खाली बेलापूरची ती महिला घरातून तिच्या काही भांडणं झाली, रागारोषातून तिला छल करण्यात आलं तिच्या नवऱ्याकडून, तिच्या पत्नीकडून, पण ती गेली आणि ती राहिली कुठे? ती राहिली मंदिरामध्ये. मंदिरामध्ये राहिली तर मंदिराच्या पुजाऱ्याने तिचं छल केलं, परंतु पोलिसांनी तिच्या नवऱ्याला, तिच्या घरातल्या लोकांना देखील जेलमध्ये पाठवलं आहे. त्यांनीच पहिलं घरातून तिला बाहेर काढलं, तिला जाणं भाग पडलं. हा देखील आपण समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जिवंत लोक आहेत आमच्यासारखी. आम्ही नेहमीच आवाज उठवू आणि सर्वसामान्याला न्याय देण्याचं आम्ही प्रयत्न करू. आणि शिंदे परिवारची घटना आहे तीही 4 वर्षापासून 5 वर्षापासून वादाचीच घटना आहे. त्यांचे पूर्वीचे वाद होते, त्यांचं पूर्वीचं होतं म्हणून ते पुढे आलं आहे. हे देखील असंच झोपलेला हिंदू, झोपलेला हिंदू हे बोलणं चुकीचं आहे, कारण तुमचे पहिलेच वाद आहेत. डायरेक्ट कोणी एवढे पावलं उचलत नाही, डायरेक्ट कोणीही व्यक्ती एवढं पावलं उचलत नाही, त्याला काही ना काहीतरी पार्श्वभूमी असतेच पाठीमागं. हा देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. ह्या दोन्ही घटना घडल्या आहेत, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो, सरकारचं जाहीर निषेध करतो, केंद्र सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं जाहीर निषेध करतो. पोलिसांना पूर्ण पाठिंबा सरकारनं दिलं पाहिजे, जनतेनं सहकार्य केलं पाहिजे आणि पोलिसांच्या हातामध्ये पूर्ण कायदा देऊन पोलीस सर्वांना ओठणी आणतील हे 24 तासाच्या आतमध्ये असा मला विश्वास आहे आणि पोलिसांवरती विश्वास आहे. इथंच मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.